संतोष देशमुख हत्या प्रकरणासह इतर अनेक प्रकरणांमुळे बीड जिल्ह्यातील पोलीस खातं सध्या चर्चेत आहे आरोपी वाल्मिक कराडशी पोलिसांचे लागे बांधे असल्याचेही आरोपी आधी झाले त्यातच वाल्मिक कराडला कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचंही बोललं जात आहे या सगळ्यामुळं बीडचं पोलीस खातं बदनाम होतंय आणि म्हणूनच बीड जिल्ह्यातल्या तब्बल एकशे सात अधिकाऱ्यांनी बदलीसाठी अर्ज केलेत पाहुयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट गडचिरोली चालेल पण बीड नको रे बाबा एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांचे बदलीसाठी अर्ज पोलीस म्हणतात बीड नकोच संतोष देशमुख हत्या प्रकरणासह इतरही अनेक प्रकरणांमुळे बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे त्याचप्रमाणे वाल्मिक कराडसह त्याच्या इतर साथीदारांना मदत केल्याचे आरोप पोलिसांवर होत आहेत महत्वाचं म्हणजे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून अनेक पोलिसांच्या बदल्या होत होत्या असेही आरोप सुरेश धस यांच्यासह अनेक नेत्यांनी केले आहेत महत्वाचं म्हणजे वाल्मिक करारला कारागृहात व्ही ट्रीटमेंट दिली जात असल्याचंही समोर आलंय या सगळ्यांमध्ये बीड जिल्ह्यातील पोलीस खातं बदनाम होत असल्याचं चित्र उभं राहिलंय म्हणूनच बीड जिल्ह्यातील एकशे बहात्तर पैकी तब्बल एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी दुसऱ्या जिल्ह्यात बदली मागितल्याचं समोर आलंय त्याबाबत बीड नको अशी भावना पोलिसांची झाली आहे बाहेरच्या सीमेवर पण काम करतो आम्हाला नोकरी करायची भीती नाहीये पण जी, जी बदनामी जी बदनामी होती त्यामुळे बीड जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात बदली करावी अशी मागणी करणाऱ्यांमध्ये एकोणतीस पैकी पंधरा ठाणेदारांचाही समावेश आहे उपनिरीक्षक ते डी वाय एस पी अशी एकशे अठ्ठ्याऐंशी पद मंजूर आहेत मात्र बीड जिल्ह्यात सध्या एकशे बहात्तर अधिकारी कार्यरत आहेत त्यामुळे बीड जिल्ह्याच्या तीस लाख लोकसंख्येच्या सुरक्षेसाठी आधीच मनुष्यबळ कमी आहे त्यातच तब्बल एकशे सात अधिकाऱ्यांनी बदलीसाठी अर्ज केल्याने महाराष्ट्राचं गृह खात काय निर्णय घेत याकडे सगळ्यांचे डोळे लागले हरिदास तावरे लोकशाही मराठी बीड लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा